मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण करणार आहोत गणपतीचा डेकोरेशन. तर आज आहे पहिला दिवस. तर आता आपण फर्स्ट आपण ही फळी लावून घेणार आहोत आणि आपल्यासोबत डेकोरेशन करणारे कामगार बघू शकता, श्रेयस बैकर आणि श्रेयस देसाई. दोघांचं नाव श्रेयस आहे. तर let's go, आपण आता स्टार्ट करूया.
कामगार. पाठीमागं
हे बघ, इथं फ्रंट आणि हे दिलंय. तसं नाही आहे श्रेयस,
असा येणार असा.
उलटा आहे.
हे तो साईड तिकडे पाठचा.
असं घे, उलटा घे.
हे घे काकीचा. मी फक्त
फ्रंट आणि हे बॅक आम्ही लिहून ठेवलेलं आहे. दाखवतो आम्ही. इथं आम्ही लिहिलं आहे फ्रंट आणि इथं लिहिलं आहे बॅक.
अरे जाम तिथं आलाय यार.
नाही, आता आपण करू ते स्क्रू लावूया.
ही कोणती स्पेलिंग आहे फ्रंट आणि बॅकची?
P F F F P F. हे आहे स्क्रू. आता आपण इथे ॲड करूया चार ठिकाणी. हे आपण जरा असं करू, हे इथे, इथे आणि इथे ॲड करायचे आहेत आपल्याला हे स्क्रूज.
हे घे रे.
हा कुठचा आहे?
त्याच्या इकडचा.
हे आगे.
तिथं हातोडी आहे, हातोडीने करू काय?
दे इथं दाखव.
त्यांचा सर्व होत चाललाय आता आणि सर्व होणारच आहे. आणि आता ही तर ती लाइटिंग लावायची आम्हाला.
मला असं वाटतं दीदी.
ती वर लावायची भाऊ.
ते चिकन
नाही, दुसरी दीदीची सोडून.
हा, तर काय आता आपण लाईट लावतो झिगझॅग, वरून खालून, वरून खालून, वरून खालून. आणि याच्या पुढे येणारे पडदा, जेणेकरून जी लाईट पेटवू ना आपण, तेव्हा तो पडद्याचं रिफ्लेक्शन भेटेल आपल्याला लाईट.
तिथे काढून दे मला.
तर आता आपण तेच करतो प्रक्रिया. तर फक्त ती चिकटपट्टी काप.
करतोय.
तुने माझ्या केसांची वाट लावून दिसली ना.
हा काय इथं दिसतोय, टाकलाय बघ, इथं टाकला दिसतोय.
पाचच केस कापले तिने, बरोबर दिसली.
मग का पुढचे कापत दे गं.
काय शुअर.
वर्कर दिवाणे, आम्ही एका हाताने करतोय.
दीवाने हम नहीं होते.
दिवानी रात आती है, दिवानी
बघितलं आमचा डीजे रिमिक्स मधून.
आणि
वाव.
त्यांचे काम चालू आहे. ऍक्शन.
ते ते एक मूर्ख पोरगी आहे भक्ती नावाची.
वरून घ्यायचे असं.
मग घेतो हा जवळ.
लाईट.
तेच बोलते ना.
रुपेश.
ती लाईट.
तेवढा पाहिजे तेवढा घेतला पहिला.
लाईट.
उजड नाही ना ते, नीट गच्च लावा जरा.
गडा काय गडा.
फक्त टॅक्स.
ठरवलेला काम आहे भावना.
टक्स टक्स टॅक्स टक्स.
आता काम करून टाका.
गाई, आता आपण लाईट लावून घेतलेली आहे झिगझॅग, एक अशी अशी अशी. आता इथं पडदा टाकू आपण. तर ते भावनाचं काम आहे, तो भावना करेल.
भावना बघता.
चला काढून नाही, हा पडदा नाही, त्या पडदा शिवते. पाचका झालेला आहे, त्याच्यातून टाकायला पाहिजे होता, इथे टाकले नाही. इथं आम्ही शिलाई पण लावलेली जाम मला पचका
मी
बापरे यार,
मग घे बाबा, लावतो परत.
तो नाही आपल्याला इथून टाकायचं आहे.
इथं सर्वांचे पचके झाले, पचके.
आगे काढला.
ए, ते दोन्ही पण टाक एकदमच.
हा एकच काय, हा तर तो
अरे कशाला काढताय इथे?
अरे काय चाललंय
असे टाक, असे इथून टाक.
अरे भाई, मलाच नुसतेच वरटा आता इथं वरडायला लागले मला. कस्तुरी नंतर मला घेतला.
बोलत?
मी
तर काय असे निऱ्या पाडायचे त्याला. आता आपण सेकंड पडदा काढूया, बघू शकता.
टडांग टंग टडांग टंग. ए नाचा.
ए गप्प ना, तुटेल ना, बावळटेस काय?
हलतंय तो.
आता मेन हा फिट्ट लाव, फिट्ट लागला पाहिजे हातो याला पक्का
दणका दे ना त्याला पाठवून.
कस्तुरीला बोल मग दणका द्यायला.
पार्टिशन कर.
हा हे बघा गाईज, असे निरा पाडायचे एक साईडला.
ए ह्यांनी चांगलं पडलंय, ह्यांनी चांगलं पडलंय ते दाखव.
थांब थांब थांब, मिडल पार्टिशन करा आधी.
हा हा, अजून मिडल पार्टिशन.
काय चाललंय दलिंद्र ते काय माहिती. काय काय
आता कळा वेगवेगळ्या
ए थांबा रे जरासे पोरांनो.
दिवाणेच आहेत सर्वे.
आणि स्नॅप काहीतरी कर.
हे पाठी धर भावना नीट दाखव.
दिसू नको देऊ हं ते.
ए मस्त होतोय बघ.
तर काय एक निरा पाडून झालेला तिकडं, आता सेकंड निरा पाडतोय.
हे नीरा पाडते नाव घ्या, कोण आहे तो?
निरा पाडणारा.
काली काली पाडते काली.
<laughs>
कल्पेश.
अरे ते तिकडे
तर आता दुसरी निरी बांधून झालेलीच आहे. थांबे
आरची झालेला
भावना इथून टक्स मारते, टक्स
काली
शिवते, जेणेकरून हा पडदा निघाला नाही पाहिजे म्हणून.
ड्रेस सांगरी.
इथं पाठी ब्लू लाईट पण येईल.
या साईडला काय असं काहीच नाही ना?
नाही टाकणार, नंतर टाकू. फोटो मग गेल्या वर्षीचा दाखवतो त्यात.
आम्ही या डेकोरेशनमध्ये जरा चेंजेस केले, तर आम्ही हा जो आहे ना फडका ॲड केलेला आहे. तर आम्ही काय करतो तुम्हाला मी नक्कीच दाखवतो. द्या कॅमेरा दाखव शेष. आता मी काय करतोय ना हे तुम्हाला मी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करतो. आता हा जो मी असा ह्याला ॲड केला आहे, हा व्हाईटवाला जो ह्याला असा जोडणार परत, आणि तो तिथं भावना एक शिवते, तोही इथं लावणार आहे आणि तो व्हाईटवाला पण इथं लावणार आहे. तर मी नंतरला तुम्हाला दाखवतो फायनल कसं झाल्यावर. तर आता तुम्ही बघा.
चवली चवली लागेल ना.
तर मित्रांनो, आपला हा बॅकग्राऊंडचा लाट साडी लावून झालेली आहे. आता आपल्याला हे वर ठेवायचं आहे. तर let's go, करूया वर. आणि इथं बघा, इथं पण आम्ही जरा वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. हे तुम्हाला दाखवतो काय आहे नक्कीच. चला भेटूया, कंटिन्यू राहा. फायनली झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे मग का टाकलेलं आहे तुम्हाला आता समजलंच असेल बघा.
आगे बघ जा.
आता आहे दिवस तिसरा आणि या दिवसात आपण करणार आहोत ही जाळी लावून घेणार आहे वरची. तर माझ्या मदतीला आहे श्रेयस देसाई. तर let's go. इथं चढ डायरेक्ट वर चढशील काय
घरामध्ये म्हणून सकाळी
म्हणून.
हे दाखव कल्पेश.
यायचो मी 11 वाजेपर्यंत.
पेस कल्पेश.
पण आता मला नाही, आता मला दोन वाढली.
आणि क्या और यांचा दे रे.
मित्रांनो, आपला डेकोरेशन झालेलं आहे आणि आता आपण आलेलो आहे श्रेयसकडं. तर इथं काम चालू आहे, दाखवतो. काका लाइटिंग लावत आहेत, तुम्ही बघू शकतात तिथून ते इथपर्यंत. नो, दीक्षा बोललेली वाघ एका रात्री डेकोरेशन करतोय. तर बघूया आता वाघ काय करतोय आपला. इथं वाघीण निघाली, वाघ इकडं आहे दोन. आणि हा पण यांचा वाघ आहे, पण हा कामाला हात लावत नाही. त्याला काय माहित नाही काय झालंय.
सुवर आहे.
सुवर आहे पतू ते. हा एक वाघ आहे, त्या दोन वाघीण आहे. आणि यांचा दुसरा वाघ आहे, पण तो त्या कामाला हात लावत नाही. काय माहित नाही की तो कामाला का नाही हात लावत. आणि सर्वात लेजंडरी वाघ तिकडे आहे, <laughs> मंगेश काका, लेजंडरी वाघ, बब्बर शेर आहे,
बब्बर शेर.
लीडर.
लीडर. आणि ब्लॅक पॅन्थर आहे ना
मी
दीक्षा आहे. आणि तुम्हाला हत्ती बघायचं का? हत्ती, हत्ती कोण आहे आपल्यामध्ये? तर हत्ती ही आहे. आणि <laughs> ही टेरॉक्स पण आहे गाईस, टेरॉक्स, टिरेक्स.
टिरेक्स टिरेक्स.
हिच्या ढेकरा तुम्ही बघाल ना.
अहो पप्पा, काय करताय तुम्ही?
तर काकानी श्रेयसला कुर्ता आणलेला आहे, तो बघू शकता तुम्ही.
So sorry.
श्रेयसला आता दाखवतेत काका, पण श्रेयस आतमध्ये गेलेला आहे कुर्ता बघायला. मित्रांनो, आता आपण करत आहोत पतू यांचं डेकोरेशन. तर त्यांचं डेकोरेशन मागे चालू आहे, बघू शकतात.
तो दे ना मला, हा धर ना, दे तू मला.
आणि हा डेकोरेशन खूप बेस्ट राहणार आहे यंदाचा 2025चा डेकोरेशन खूप एक नंबर डेकोरेशन आहे.
भाई, last year was tough भाई.
दीक्षा, इंग्लिश वाढू नकोस. पण अजून काय पतूचा डेकोरेशन झालं नाही, अजून ह्याचाच काहीतरी काम चालू आहे.
दाखव दाखव, यांचं जमत नाही करायला पण.
आता काय बोलायचं?
हे तिला सांग, 4 तास राहिलेत, 4 तास राहिलेत.
दीक्षा दीक्षा बोललेली काय, आपण वाघ फक्त एका रात्रीतच डेकोरेशन करतो, पण अजून तरी एवढाच झालाय वाघाचा.
सपोर्ट पाहिजे ना.
2 मिनिटं.
गाईज, काय करतात ते मला काहीच समजत नाही. लोक वाघीन बघा काय करते. हिने शब्द दिलेला, आता स्वस्तिक काढतायत वाटतं हे लोक.
येडी शब्दाला किंमत नाही.
4 वाजायला येतील, 4 वाजले की सकाळ होते दीक्षा, एवढा लक्षात ठेव.
डेकोरेशन करायला जा.
हे काय इकडे होते मग?
अगं, तो हलताय म्हणून जोर पकडलाय.
इकडे कुठे होते ते?
कपडा फाटापर्यंत त्यांना गरज नाही.
स्वास्तिक बघू शकता.
हा नाही उलटा होत.
इथं मारत.
ए, तर मारू नको, मारू नको.
या लेजेंड म्हणण्यात झालाय.
हे नसते तर काही झालं नसतं. का कोणाकडे दाखव?
थांब, थांब, काका, काकू येतो थोडा.
होय. भांडणं चालू आहे.
काय एवढा काय नाही झालाय, थोडासा जरा होतो फॅमिलीमध्ये, थोडासा मॅटर होतो, काय नाही.
दोन भाग केले ना मधोमध की पूर्ण.
चला चला.
कापून घ्या मस्त, आपल्याला मारायला बरं पडेल.
नाही नाही, स्टापलर मारतो.
काय गोल्या इकडे आहेत गोल्या.
मी तेच सांगते.
ओढून घ्या.
मावशी, तू काय बोलतेस काय?
मी काहीच नाही बोलत, गप्प बसले.
बोल यार, दोन शब्द बोल.
मी काही बोलणार नाही, शांत बसणार आहे.
बघ, हे टीव्हीला येणार आहे, बोल. सिनेमॅटिक.
ऐक ना काका, पकड टाईट कसं खाली.
इथूनच घ्या, इथूनच घ्या. ह्याची इथे बॉर्डर नाही एवढी खालची.
Ganapati Bappa.
मोरया.
हा, दीक्षा, दुसरा अर्धा राहिलेला तो कपडा आपण इथं जॉईन करतोय.
खाली लोळतो. अरे घेऊन
थांब, हे जरा असं.
पण तू गपरे, हे शॉर्ट तुझे घेणार नक्कीच ब्लॉग मध्ये.
मी गेले धाग्यांना हलवू नका.
अरे इकडे मार, इकडे मार.
खेचून घे, खेचून घे.
क्राऊड बघा आणि आता या वाजले आहेत बघा किती. श्रेयस, तू काय बोलतोस?
काका, आता पहिले इथे मध्ये मारा.
मजाच नाही.
एवढा आपला तर झाला ना, आमचं डेकोरेशन झाला.
हा, अजून घ्या थोडा मोठा घ्या. हा, आता बघा, ह्याच्यामध्ये मारा, ह्याच्यामध्ये मारा.
ते तसं झालं काय काय ते तोंडाला मारून टाक.
दिवस आहे गणपती, पण किती मस्त केला.
कोण नाही बोलते, करा.
अक्षय, पुढच्या वेळेपासून आपण काय करायचं नाही ह्या लोकांना.
दरवर्षी असे बोलतो, गेल्या वेळी पण तुम्ही हेच बोलला.
दरवर्षी आता नाही करणार आम्ही. या वर्षी आम्ही हे
गेल्या वेळी पण तुम्ही बोललात.
करणार नाही, पण करताय.
भांडण दाखवतोय घरातली.
पक्षामध्ये लपडी होती.
या वर्षी कोण करत नाही, करत नाही म्हणून आम्ही करायला घेतलं. तुम्ही तर सोडून दिलं होतं. काय केलं असतं लास्ट मोमेंटला?
तुम्ही पण मग आदल्या दिवशीच केलं असतं ना, आम्ही काय केलं नसतं तर.
ऑरेंज पडदे लावले असते, दुसरं काय केलं असतं?
आता भांडून काय भेटणार आहे का?
मग काकी बरोबर आहे. एक मिनिट, आम्ही दोघी सगळं करायचं आणि त्याच्यात मग तुम्ही मला बोलता काका सगळं करतात. काकांना तर मदतीला यावंच लागेल ना. माझे पप्पा पण करतात, तुम्ही दोघी पण, सगळे आपण मिळून करतो. आम्ही दोघी काय करत नाही असं थोडी आहे.
तुमचं तुमचं हे नाही.
आयडिया सांगतात काम.
इनिशियली आयडिया आमची असते ना, इनिशियली आयडिया आमची असते ना.
आयडिया हे
नाही, पण ते असं हे झंझटबाजी करणे.
Last year पण असंच झालं, आमच्या दोघींचा मूड खराब केला तुम्ही दोघं.
ऐका, हे लाकडांचं केल्यापेक्षा फुलांचं खूप छान आहे डेकोरेशन.
अगं ठीक आहे, मग तुम्ही आधी नाही बोलायचं ना आम्हाला.
अरे तू मेन सोड. तिथं तिथं तिथं.
आता एवढं चांगलं पण दिसत नाही.
नेहमी तुम्ही आदल्या रात्री आमचा मूड खराब करता सगळ्यांना.
तू एवढी कशाला चिडताय तू आणि दोघी जणी?
अरे मग तुम्ही सगळे मिळून आम्हालाच टार्गेट करता.
आता बघ.
ती पण मी तिला पण ओरडली, मी त्या दुपारपासून मी तिला ओरडत चालले.
चालू आहे का रे बघ.
चालू आहे, चालू आहे.
इथे आता तुटली वायर.
गायज, भरपूर भांडणं चालू आहे.
ते गाय गायनी तोडशी होते लाइटिंग.
सिंगल कर, सिंगल कर.
यंदा तुला डेकोरेशन साधं करा.
लाईट चालू झालेली आहे.
फक्त आता सोडा, हे सोडा. हॅलो, अलगा सोडा असं.
बस रे.
स्वास्तिक उलटा दिसते फ्रंट कॅमेरा आहे म्हणून, पण स्वास्तिक स्वास्तिकच आहे. तुम्हाला दाखवतो.
गोल्डन प्लेस नको.
बघा, तर पतूने नवीन काहीतरी लोटस आणलाय, कमल. वा, ब्युटिफुल बदू. अरे यार, बंद केला. अजून नवीन काय आहे पतू? दाखव जरा नवीन. पतू, ते कुठे आहे? ते धूर निघतं त्या बाउलमध्ये टाकलेला, ते धूर निघतं ते कुठे आहे? गाईज, आता आपण चाललो गणपती आणायला. हा बघा, पाठ घेतलेला आहे.
हो वा.
सर्व निघाले बाहेर. तो बघा, अरे हा कला केंद्र, तिथे किती गर्दी आहे, जाम गर्दी आहे गाईज. मंडळाचा गणपती पण एक आलाय वाटतं तिथं. झूम करून दाखवू शकतो. चला, let's go, आपण हा पाठ घेऊन जाऊया. आता आपण पोहोचलो आणि गर्दी जाम आहे, गर्दी लय आहे. बघा, दाखवतो सगळं, दाखवतो सगळं.
तुमचा पार्ट छोटा आहे.
मोरया.
मंगळमूर्ती. Ganapati Bappa Mangalmurti
Morya. Morya.
Ganpati Bappa
Morya. Morya.
Ganpati Bappa
Morya. Morya.
Ganpati Bappa Mangal Murti.
Morya.
पुढे.
Ganpati Bappa
Morya.
Mangalmurti Ganpati Bappa Mangalmurti
Morya. Morya.
Ganpati Bappa
Morya.
Mangalmurti
Morya. Morya.
Mangal Murti.
Morya. Morya.
Mangalmurti
Morya. Ganpati Bappa
Morya.
Mangalmurti.
नाही करणार.
इथे तू साईडला ठेव.
ठेव ठेव तिकडे ठेव. एक भिंतीला ठेव, भिंतीला.
Ganapati बाप्पा.
एकदम भिंतीला चिपकवू नका.
थांब निघेल, थांब निघेल, थांब.
हा.
सरको पाठी.
एकदम भिंतीला चिपकवू नका.
नाही, बस.